फूडबीजमध्ये व्यावसायिक ट्रेनिंग स्वतः हॉटेल मालकच देतात, की जे नफा आज कमवत आहेत आणि त्यांच्यातर्फे ट्रेनिंग घेताना बऱ्याच डिटेल्स माहिती मिळतात. कोल्हापूरवरून आष्टा, वाळवा, ईश्वरपूरकडे जाताना अनेक आपल्याला अख्खा मसूरचे असे पोस्टर दिसतील. यावरून असं लक्षात येतं, फक्त अख्खा मसूर विकून सुद्धा आपण नफा कमवू शकतो आणि चांगलं हॉटेल चालवू शकतो. म्हणून आष्टावरून आम्ही वाळव्याला गेलो माहिती घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणची स्पेशालिटी आपण काय आहे ते दाखवत असतोय. आता मी आलेलो आहे हुतात्मा साखर सहकारी कारखान्याच्या जवळ, अ, हे पंचरत्न हॉटेल आहे. या ठिकाणी स्पेशली अख्खा मसूर मिळतोय आणि बरेच वर्ष त्यांचा हा व्यवसाय चालू आहे. फक्त अख्खा मसूर थाळी विकून आपण कसं सक्सेसफुली व्यावसायिक होऊ शकतोय, हॉटेल व्यावसायिक होऊ शकतोय, हीच आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. आणि पूर्ण ट्रेनिंग पण देणार आहेत, जे शिकवणार आहेत, जे स्वतः व्यवसाय करतात आणि यातनं नफा सुद्धा मिळवतात. चला तर मग जाणून घेऊया अख्खा मसूर कसं बनतंय, तो कसं विकायचं, किती रुपयाला विकायचा आणि त्यातनं किती रुपये फायदा होतोय, सगळी माहिती घेतोय. आणि फूडबीज तर्फे याचं ट्रेनिंग सुद्धा दिले जाणार आहे. सगळी माहिती घेऊया, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, आज आपण दोन किलोचा अख्खा मसूर बनवतोय. हा आपण पाच ते सहा तास भिजवलेला अख्खा मसूर आहे. त्याच्यासाठी आपण कांदा घेतलेला आहे, हा चार किलो आहे. त्याच्यासाठी तडक्यासाठी आपण बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, हिरवी मिरची आहे, जिरा आहे, मोठे मीठ आहे आणि हे लाल तिखट आहे. पाव किलो तेल आहे. थोडं तेल गरम झाल्यानंतर आपण फोडणीसाठी थोडं जिरं घ्यायचं आहे. एक चार चमचे जिरे अंदाजे आपण घेतोय. जिरे जिरे थोडे भाजल्यानंतर आपण हा कांदा चिरलेला आहे चार किलो, हा घेतोय. तेलात परतून थोडासा गोल्डन कलर होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आत्ता एक सत्तर टक्के झाला आहे कांदा भाजून आणि अजून एक पंचवीस टक्के भाजायला लागणार. अजून थोडा गोल्डन कलर गोल्डन कलर आल्यानंतर आपण मग पुढची प्रोसेस करणार. हां, एकसारखं हलवत राहावं लागतं आहे, कारण कसं आहे, पूर्ण कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे, नाहीतर आपण जर थांबलो तर एका ठिकाणी त्याला जास्त येऊन ते करपण्याची शक्यता असते. आता आपला बऱ्यापैकी कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यासाठी आपण आता मोठं मीठ घेतलेलं आहे. थोडा गॅस कमी करायचा आणि त्याच्यात अंदाजे आपल्या चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. खडे मीठ टाकले. हां, व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं काय होतं आहे, कांदा कुठे जर कमी भाजला असेल किंवा काय तर तर तो व्यवस्थित भाजून तो कलर एकदम डार्क ब्राऊन कलर होतो त्याला, गोल्डन ब्राऊन.
मोठा मीठ टाकल्यानंतर आपण याच्यात थोडा खायचा सोडा टाकला आहे, त्याच्यामुळं काय होतंय, कांदा एकदम मऊ होतोय आणि त्याची ग्रेव्ही तयार होते. आता आपण याच्यात मिरचीचा बुक्का टाकायचा आहे, मिरची पावडर. हे अंदाजे एक दोनशे ग्रॅमच्या आसपास टाकायचं आहे आपण. ते ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा याला आता ग्रेव्ही येते तयार होते असे लाल कलरमध्ये. कांद्याचं पूर्ण असं पाणी झाल्यासारखं होतं ते. भिजवलेला जो अख्खा मसूर आहे तो टाकायचा याच्यात. हा मसूर आपण भिजवलेला आहे पाच ते सहा तास, तो आपण आता ह्याच्यात टाकतोय. हा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
आता वेगळा मसुरा वगैरे असतो सिलेक्टेड का असं वेगळा आहे?
हो हो सिलेक्टेड मसूर असतो. आपण ॲपलचा आणि कॅडबरी अशा दोन कंपन्या आहेत त्याचा मसूर वापरतोय.
कंपन्या पण आहेत काय?
हां, आणि आता त्याच्यात गरम पाणी घ्यायचं आहे. साधारणतः एक आठ लिटर पाणी जाईल याच्यात. हां, हे आता काय करायचं, पूर्ण एकदम शिजवून घ्यायचा. पूर्ण मसुरा हातानं असं फुटला पाहिजे एकदम. आणि त्याच्यानंतर मग आपण पुढं तडका द्यायचा त्याला. आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे मसूर आपण या पाण्यात.
एवढं बास होते पाणी.
हां, बस होते. कसं होतं आहे, मसुरा कधी जुना नवीन असा पण असतो, त्याच्यात थोडा फरक होऊ शकतोय. लागलं तर आपण वरतून पाणी थोडं घातलं तरी चालतं, यूज केलं तरी चालतोय, काय अडचण नाही त्याची. गॅस फुल प्रेशरनं शि शिजवायचा आहे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित एकसारखा मसुरा शिजतो तो.
हे पूर्ण उकळायला लागले आता. आणि हे असं किती वेळ उकळत राहणार? दहा ते बारा मिनिटं पूर्ण असं उकळत राहणार आहे.
त्याच्यातलं हे पाणी सोक करून घेते ते पूर्ण, म्हणजे कमी होते आणि ते मसुरा पण होतोय.
पूर्ण पाणी जास्त ठेवायचं आहे. मसुरा शिजला की थांबवायचा आहे.
हां, थांबवायचं. म्हणजे थोडं पाच मिनटं आपण असं स्टेबल राहिलं तर चालतंय, पण असं हलवल्यानंतर काय होतंय, जे मसुरा जो मध्ये किंवा एका साईडला जाऊन हे झालेला असतो तो पूर्ण एक नंबर शिजतो असं एकसारखा. हां, एक जीव शिजायसाठी ते आपल्याला हलवत राहावं लागतं, पण थोडं आपल्याला जर अवघड वाटलं तरी थांबलं तरी चालतंय, काय अडचण नाही तसं. एक पाच मिनटं लागतील अजून. हां, आता बघा पूर्ण अशी ग्रेव्ही अशी तयार झाली आहे त्याची. बघा ग्रेव्ही अजून मसुरा थोडा शिजला का आणखीन थोडी ग्रेव्ही होणार याची, असं बघू शकताय तुम्ही. हे म्हणजे ग्रेव्ही म्हणजे कसं आहे, आपल्या कांद्याचं प्रमाण, सोड्याचं प्रमाण योग्य आहे असं, आणि मिरची पावडर. त्यावेळी हे असं जास्त गॅस फुल गॅसवर शिजवलं म्हणजे तो त्याची ग्रेव्ही चांगली तयार होते. हां, फुल गॅसवर करायचं. आता आपण फायनल चेक करूया, आला झाला असेल.
आता हा आपण मसुरा घेतला आहे, हा हा पूर्ण शिजलेला आहे, म्हणजे पूर्ण त्याचे हे झाले तयार, एकदम चांगला शिजलेला आहे मसुरा. आता आपला मसुरा हा तयार झाला आहे, बेसिक आपला मसुरा तयार झाला आहे. याच्यावरती आपण तडक्याची तयार करायची आहे. नंतर आपण ते हा मसुराचा बेस तयार झाला आहे आणि याच्यावर आपण आपण तडक्याची तयारी करायची आहे. आता थोडा गॅस बंद करतो मी. नमस्कार, माझं नाव सुनील मेटकरे, मी वाळवा येथे राहतो आणि वीस वर्षापासून मी या इंडस्ट्रीमध्ये आहे. माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. त्याच्या अगोदर मी एक आठ दहा वर्ष मी हॉटेल लाईनला पण काम केलं आहे. त्याच्यानंतर माझा स्वतःचा कॅटरिंगचा बिझनेस आहे आणि कॅटरिंगचा बिझनेस करत करत एक पार्सल काउंटर म्हणून मी स्टार्टिंगला मसुरा चालू केलेला. त्याची एवढी ग्रोथ वाढली की नंतर मी मोठं हॉटेल घेऊन आता एक सहा वर्षाला मी हॉटेल चालवतो आहे. ह्याच्यात एक सत्तर टक्के माझा पार्सलचं काउंटर आहे आणि तीस टक्के टेबलला जाते. आणखीन आत्ता माझा सेल बऱ्यापैकी चांगला आहे आणि एखादा जर व्यवसाय आपण चालू करत असताना हा अख्खा मसूर पार्सल काउंटर तुम्ही चालवू शकताय. मग दिवसाला तुम्ही कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये सहज मिळवू शकताय आणि चांगला स्पॉट असेल तर दहा ते पंधरा हजारपर्यंत पण तुमचा रोजचा सेल होऊ शकतो. आणि कमी खर्चात चांगला बिझनेस करण्यासाठी अख्खा मसूर हा बिझनेस तुम्ही निवडू शकताय. त्याच्यावर क्लाउड किचन चालू करू शकताय किंवा तुमचं छोटंसं हॉटेलसुद्धा तुम्ही चालू करू शकताय. मसुराबरोबर आम्ही आत्ता जिरा राईस देतो. व्हेज मालवणी म्हणून एक आपण एक रस्सा बनवतो त्याच्याबरोबर आणि रोटी देतो. आणि लोकांना मसुरा, रोटी, राईस सर्व खूप आवडतं आणि भरपूर कस्टमर आहे. आणखीन लोकांची सूचना अशी आहेत की आणि तुम्ही कुठेतरी दुसरीकडे चालू करा शाखा वगैरे.
नमस्ते मित्र हो, मी डॉक्टर आशिष गुरव, फूडबीज डायरेक्टर. आत्ताच आपण आमच्या शेफदादांकडून अख्खा मसूर कसा करायचा हे सगळं पाहिलेलं आहे. ही अख्खा मसूर अत्यंत सुंदर डिश आहे आणि एका या एका डिशवरती तुमचं हॉटेल चालू शकतं. याचं ट्रेनिंग आमच्या फूडबीजमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही आमच्याकडून ट्रेनिंग घ्या, आमचे शेफदादा सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगतील आणि एक सुंदर हॉटेल तुमचं सुरू होऊ शकतं, यातून खूप मोठा बिझनेस होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्या फूडबीजमध्ये अवेलेबल आहेत, सगळं ट्रेनिंग अवेलेबल आहे. अख्खा मसूरबरोबर त्याला लागणारे खुशका राईस, नंतर रोटी, ह्या बाकीच्या अलाइड ज्या गोष्टी आहेत याचं देखील ट्रेनिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. तर हे ट्रेनिंग घ्या आणि आपला अख्खा मसूरचा व्यवसाय जोरात सुरू करा.
आता आपण तडक्याची तयार करतो करत आहोत. आपल्याकडे कसं आहे, बल्क क्वांटिटीमध्ये आपण तडका मारतो आहे, कारण कसं आहे की आपल्याकडे पार्सलचे कस्टमर जास्त आहे, सत्तर टक्के पार्सल आहे. त्यामुळं ऑर्डर येताना आपल्याला दहा मसुरा, पंधरा मसुरा, पाच मसुरा अशा ऑर्डर येते. त्यामुळं आपण प्रत्येक वेळी तडका मारू शकत नाही. फक्त आपण आता काय करतो आहे, बल्कमध्ये एकदम दोन किलोसाठी तडका तयार करत आहोत. सुरुवातीला थोडं जिरं टाकायचं आहे, एक चमचा जिरं टाकायचं आहे फक्त.
जिरं थोडं भाजल्यानंतर आपण आपण हिरवी मिरची टाकत आहे. साधारणतः एक दोनशे ग्रामच्या आसपास मिरची आहे ते. मिरची चांगली भाजल्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे, चार ते पाच कांदे आपण घेतलेले आहेत त्याच्यासाठी.
पाहिजे तर याला फ्लेवर वगैरे पण करून देऊ शकतो आपण, जसं कस्टमरची आवड असेल
हो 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 ह्याच्यात आपण समजा आता ह्यो तडका झाल्यानंतर ह्याच्या हा बेस तडका आहे, ह्याच्यात आपण मिडियमच मसुरा देतोय फक्त.
बेस.
आता ह्याच्यात आपण फिक्का म्हटले तरी आपण मग सुरुवातीला आपण त्याच्यात थोडा बाजूला काढलेला आहे मसुरा, तो आपण फिक्का करून देऊ शकतोय त्यांना, थोडा कमी तडक्याचं प्रे हे देऊन. आणि आता कांदा पूर्ण असा चांगला भाजायचा आहे आपल्याला, एकदम मऊ होतोपर्यंत. जास्त जाळायचं नाही फक्त, कसं होतंय जास्त जळला तर मग त्याचा कांद्याचा जो फ्लेप टेस्ट आहे ना ते मसुऱ्यात उतरते. फक्त आपल्याला मऊसर कांदा फक्त करायचा आहे. त्याच्यानंतर तडक्यात मारल्यानंतर परत तो ग्रेव्हीमध्ये मेल्ट होतोय पूर्ण. आता बघा कांदा हा थोडासा मऊसर झालेला आहे, मऊ असा थोडा. आता ह्याच्यात आपण थोडा गॅ गॅस कमी करायचा आहे. ह्याच्यात आपण हा लसूण आहे, लसूण साधारणतः एक दोनशे ग्राम लसूण आहे, हा लसूण घेतलेला आहे आपण. हां, लसूण टाकल्यानंतर पुन्हा गॅस जरा थोडा प्रेशर वाढवायचा गॅसचं, चांगलं परतून घ्यायचं आहे, ते भाजून घ्यायचं आहे लसूण. लसणाचा फ्लेवर पूर्ण तेलात असं भाजल्यानंतर उतरला पाहिजे. आता बघा लसूण पण पूर्ण असा भाजलेला आहे पूर्ण असा. आता ह्याच्यात आपण मिरची पावडर टाकायची, मिरची पावडर हे आता आपण मिडियम मसुरा बनवतोय त्यानुसार एक मिडियम मसुरा बनवतोय त्यानुसार आपण हे एक चार चमचे मिरची पावडर घेतलेला आहे त्याच्यात.
हे बाजूला काढा. हे तिखट असते काय बेडगी कुठली वापरता
हां हां बेडगी हा पु चार मिनार पुन्हा स्पेशल म्हणून मिरची पावडर आहे. त्याच्यात काय आहे, त्याचा कलर पण चांगला येतो आणि टेस्ट पण मिडियम तिखट आहे, त्याचे चांगला फ्लेवर येतो. आता पूर्ण असं भाजलेलं आहे हे.
आता?
हां, आता आपण हे मसुरा आपण जो बनवला आहे बेस त्याच्यावर हा तडका असा
थांबा, उलटे साईड
ओतायचा आहे असा आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि आता हा तुमचा मसुरा सगळा तयार झाला आहे, रेडी झाला आहे.
रेडी झालेला.
एक दहा मिनटं त्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, पूर्ण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचा आणि नंतर मग तो मसुरा तयार झालेला आहे आपल्याला, आपण पार्सलला देऊ शकतो आहे. ह्याच्यात आता तुम्ही समजा आपल्याकडे कस्टमर वेगवेगळ्या प्रकारचे असतं, कोण तिखट जास्त खातं, मग त्याच्यासाठी आपण हाईच प्रोसेस करून एक एक प्लेटवर आपण तिखट जास्त तिखट भरून म्हणजे तेज म्हणतात मसुरा त्याला, तेज करून देऊ शकतो. किंवा लसूणी मसुरा एक आहे, तो लसूण आपण बारीक कटिंग करून त्याचे तडका आपण मसुरावर टाकून ते लसूण मसुरा पण देऊ शकतो. असे वेगवेगळे प्रकार आहेत. मग ते आपण कस्टमरच्या मागणीनुसार आपण त्याच्यावर करू शकतोय, ते देऊ शकतोय बनवून त्यांना. थाळी लावतोय आपण, पाच थाळीची ऑर्डर आहे आपली आत्ता. त्याच्यासाठी हा एक प्लेट मसूरा, कोथिंबीर, व्हेज मालवणी रस्सा देतोय आपण त्याच्याबरोबर. व्हेज करी म्हणलं तरी चालेल याला. एक हा राईस आणि त्याच्याबरोबर ही अशी रोटी येते.
किती येतात रोट्या?
ताटाबरोबर दोन रोटी येते. आत्ता आपण एक रोटी देतोय, नंतर संपल्यानंतर गरम हां दोन रोटी असतात.
ताटाबरोबर दोन असतात. किती रुपयाला थाळी?
हे शंभर रुपयाला थाळी आहे.
शंभर रुपये. पेडू का लागतो?
दोन वर्ष झालं येतो आम्ही, एकदम क्वालिटी चांगली आहे. आम्ही घरीसुद्धा पार्सल नेतो.
कायम येतो आम्ही इथं, जोरात आहे आणि क्वालिटी जोरात आहे.
मी दोन तीन वर्ष झाले इकडे जेवायला येतो. अतिशय चांगला मसुरा मिळतो, तेलकट एकदम कमी तेल वापरून, त्यामुळं आरोग्याला पण चांगला आहे. आणि घरीसुद्धा पार्सल आम्ही नेतो, घराच्यांना लहान मुलांनासुद्धा एकदम म्हणजे आवडतो मसुरा.
मी बरेच दिवस झाले इथे हॉटेलमध्ये येतो आहे मसुरा खायसाठी आणि घरी पार्सलसुद्धा जास्त प्रमाणात नेतो आहे. आणि मसुरा म्हणलं तर एक नंबर आहे क्वालिटी, तेज असू दे, मिडियम असू दे.
मिळणारा इथला प्रत्येक पदार्थ हा स्वादिष्ट आहे आणि याहीपेक्षा चव अधिक आणि त्याहीपेक्षा खिशाला परवडणारी अशी सेवा या पंचरत्न हॉटेलच्या माध्यमातून दिली जाते.
तो अख्खा मसूर कसा तयार होतो आपण बघितलेला आहे. सगळ्या पद्धतीने अगदी व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे दादांनी. आणि आता माझ्या समोर अख्खा मसूरची स्पेशल थाळी आली आहे. विशेष म्हणजे ही फक्त शंभर रुपयाला थाळी आहे. यामध्ये स्पेशल मालवणी रस्सा आहे. आपल्या कोल्हापूर साईडला तर मला असा मालवणी रस्सा थाळीबरोबर या मिळालेला नाही अख्खा मसूर बरोबर. आणि ह्याची क्वांटिटी पण भरपूर वाटते, बघू शकता पूर्ण मोठी प्लेट आहे. आणि आता टेस्ट करूया. वा, खूपच मस्त आहे, स्मूथ झालाय आणि जे ग्रेव्ही झाली आहे ती प्रॉपर अशी एकत्र झाली आहे. म्हणजे कांदा आणि जो जो मसूर जो पूर्ण शिजलेला आहे तो एकत्र झालेला आहे, त्याची एक स्लरी तयार झाली आहे, ती बेस्ट आहे. आणि त्याचबरोबर मोठी रोटी कडक आहे एकदम मस्तपैकी, एकदम एका क्रंचमध्ये तुटते आहे ती, हे महत्वाचं आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा या ठिकाणी आला तर. आणि तुम्हाला अशा पद्धतीने व्यवसाय करायचा असेल तर फूडबीजनं जे ट्रेनिंग लॉन्च केलेलं आहे अख्खा मसूर थाळीचं, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. दिलेल्या नंबरवर कॉल करा, अधिकची माहिती घ्या आणि चांगले मस्त व्यावसायिक व्हा आणि चांगला नफा मिळवा. वा, मस्त गरम गरम मालवणी रस्सा समुद्रकिनारी बसून प्यायला लागलो तर काय वाटतंय, खूपच छान.